प्रेम आंधळं असतं असं म्हणतात. ते कधी कोणावर आणि कसं होईल हे कोणीही सांगू शकत नाही. मात्र याचे परिणाम कधीकधी खूप भयानक असू शकतात. असंच एक प्रकरण आता समोर आलं आहे. यात लखनौ आग्रा एक्सप्रेस वेच्या सर्व्हिस लेनमध्ये चार दिवसांआधी एक महिला आणि तिच्या छोट्या मुलीचा मृतदेह सापडला. दोघी मायलेकी असल्याचं समोर आलं. दोघींचीही हत्या करून मृतदेह हसनगंज येथील सर्व्हिस लेनजवळ फेकण्यात आला होता. वीटभट्टी व्यावसायिकाच्या पत्नीने चालक, नोकर आणि अन्य दोन जणांच्या मदतीने आई आणि मुलीची हत्या केली. या महिलेच्या हत्येमागील कारण तिचं एका वीटभट्टी व्यावसायिकासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असल्याचं निष्पन्न झालं. वीटभट्टी व्यावसायिकाच्या पत्नीने महिलेला मार्गातून हटवण्याचा भयंकर कट रचला. मुलीने सत्य उघडं करू नये म्हणून निष्पाप मुलीचीही हत्या करण्यात आली. पोलिसांनी हत्येची सूत्रधार असलेली महिला, वीटभट्टी मालक प्रियकर आणि अन्य दोन आरोपींना अटक करून तुरुंगात टाकलं आहे. एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. मृत महिलेजवळ सापडलेल्या पर्सचा पोलिसांच्या खुलाशामध्ये महत्त्वाचा वाटा ठरला.